Hello, good morning, welcome back to my channel. Hello, हां बाबू कसा बोलतो तू? Like share subscribe, like share subscribe. हा हवा येते छान खिडकीतून. अय अय येऊ येऊ. <laughs> कुठे पाय ठेवतोयस? गाडी चालवायची असते. हा बुरबुर बुरबुर. ये बाबू ये. पप्पा आले, पप्पा आले. कुठे कुठे? भूर भूर गेले ना पप्पा. याच्या अंगात किती किडे आहे बघा तुम्ही. हॅलो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? आणि मागचा व्लॉग तुम्ही बघितलाच, आम्ही DMartला गेलेलो आणि तुम्हाला बोललेले मी लास्ट क्लिपमध्ये की मी काय काय घेतले ते तुमच्याबरोबर पुढच्या व्लॉगमध्ये शेअर करेल. तोच व्लॉग आहे थोडासा. आता रिदान झोपला आहे आणि माझे कामं वगैरे झाले, मी फ्रेश झाली आणि रिकामी आहे आता. सो आता मी काय काय आणले ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि तुम्ही पण उत्सुक असाल की काय घेतलं. बाकी ग्रोसरी तर आहेच आपली डेली आणि खूप गर्दी होती, खरंच खूप गर्दी होती. त्यात मी अर्धं सामान राहिलं मला. यावेळेस ना खूप छान छान कलेक्शन पण होतं, इतकी गर्दी इतकी गर्दी, पण ना सुचतच नव्हतं काय घ्यायचं काय घ्यायचं. पण थोडंफार काहीतरी दिसलं ते उचललं आणि घेऊन आली. स्टार्ट करूया आता आपण. <laughs> तर सगळ्यात पहिले तुम्हाला मी दाखवते एक क्यूट असं ब्रेसलेट, हे स्काय ब्ल्यू कलरमध्ये, म्हणजे थोडंसं लाईट ब्ल्यूमध्ये आणि खूप छान आहे, बघू शकता तुम्ही. हे आहे एकोणसाठ रुपयाला, फाय नाईनला.
आणि त्यानंतर धूळ लागले. हा एक क्लिप क्लचर हा आहे टू टू नाईनला, म्हणजे एकोणतीस रुपयाला. हा पण छान आहे, हे मी माझ्यासाठी घेतले. आणि <laughs> हा ब्रश बेसिन सिंक साफ करण्यासाठी, हा पण सेवन नाईन एकोणऐंशी रुपयाला. माझ्यासाठी काय काय घेतलं ते मी आधी दाखवते, त्यानंतर मग रिदानसाठी काय घेतलं ते दाखवते. आणि हा आहे स्टोल, क्यूट असा फ्लोरल प्रिंटमध्ये. मी सहसा स्टोल वगैरे घेऊन फिरत नाही, पण हा मला तिथे छान वाटला म्हणून हा घेतला. हा नाईन नाईंटी नाईनला आहे, नाईंटी नाईनला. हा पण छान आहे. कसा आहे तर नक्की सांगा मला. आणि त्यानंतर एक पॅन्ट घेतली डेली वेअरसाठी. ही ही पण फ्लोरल प्रिंटमध्ये, लाईट पिंक कलरमध्ये आणि व्हाईट कलरचे फ्लॉवर्स आहेत याच्यावर. प्लाझो टाईप आहे, म्हणजे एकदम प्लाझो पण नाही आहे, असं कम्फर्टेबल आहे. आणि याचं फॅब्रिक ते इतकं छान आहे ना, फॅब्रिक म्हणजे मी हात लावून चेक केलं आणि उचललं, छान आहे. ही आहे टू नाईंटी नाईनला, म्हणजे तीनशे रुपयाला. तीनशे रुपयाप्रमाणे ती चांगली आहे क्वालिटी, प्राईस ओके त्याची. आणि हे टॉवेल्स काही पण पुसायला, फ्रीजमधलं सामान वगैरे किंवा फ्रीज पुसायला, आपले मसाल्याचे डबे पटकन आपले तेलकट हात वगैरे असतात मग ते क्लीन करायला हे एक्स्ट्राचे घेऊन आले. हे आम्ही दरवेळेस आणतो एक एक दोन दोन, म्हणजे काय लागो ना लागो पण तिथे असतात ते उचलून टाकून घेऊन यायचे, पण ते हरवतात कुठे तेच मला कळत नाही. आणि ॲज युजल बिचारा नवरा माझा हे, आणि त्यांनी एकच बेल्ट घेतला त्यांच्यासाठी, बेल्ट आणि हे. <laughs> Dmart राख्यांचं कलेक्शन पण आलं आणि माझ्याकडे भरपूर राख्या उरलेल्या आहेत. उरलेल्या म्हणजे मागच्या वर्षीच्या आहेत जशाच्या तसे त्या होत्या. आणि रक्षाबंधन जवळ आलं की अजून राख्या दिसल्या की घेणारच आपण, ही छान दिसते, ही छान दिसते, ही तर छान आहे म्हणून आपण तसं करून घेतोच. आणि ही पण मला आवडली सिम्पलमध्ये अशा. हे एक आणले मी साठ रुपयाचा बॉक्स हा.
आणि आता मी तुम्हाला दाखवते एकदम छान म्हणजे एकदम चीप प्राईसमध्ये मला ना ग्लासचे जार भेटले. आणि ते कितीला आहे? फक्त एकोणावीस रुपयाला, फक्त एकोणावीस रुपये. तर हे क्यूटवाले जार्स बघू शकता तुम्ही, एअरटाईट आहेत हे. खूपच क्यूट वाटले मला. मी आणले मग दोन, माहीत नाही मी याच्यात काय ठेवेल ते, पण आणले दोन. कसे आहेत? तुम्हाला पण आवडले असतील. आणि त्यानंतर आणले किचनसाठी एक चॉपर, कारण की माझं चॉपर आहे ते फुटलं, विनोदकडून पडलं खाली कोशिंबीर करताना. आणि मी आता ते असं ते खेचायचं होतं माझ्याकडे, आता हे असं पुश करायचं आणलं आहे मी. हे आहे वन नाईंटी नाईनला एक चॉपर घेतलं मी. छान आहे, म्हणजे जेवण करताना पण असं हाऊस येईल काहीतरी बनव बनवायला. आता बघणार आहोत आपण रिदानसाठी आम्ही काय घेतलं. रिदानला घेतले आम्ही डेली वेअरसाठी पॅन्ट, पण खूप स्वस्त मिळाले आम्हाला. खूप छान आणि क्वालिटी पण छान आहे याची. म्हणजे एवढ्या कमी प्राईजमध्ये एवढी चांगली क्वालिटी मिळेल असं वाटलं नव्हतं मला. सहसा काही वेळेस छान असतात मुलांचे कपडे आणि आपले सुद्धा Dmartमध्ये काही वेळेस बिलकुल चांगले नसतात. विचार नव्हता केला मी घेईल असं, पण छान वाटले. मी सहज बघायला गेली तिथे त्या सेक्शनमध्ये, तर मला आवडला कपडा. हात लावून बघितलं तर एकदम छान आहे आणि डेली वेअरसाठी तर एकदमच भारी, कारण की लहान मुलं म्हटलं की लगे लगेच त्यांना सू पॉटी हे ते होत राहते, त्यामुळे त्यांना किती पण चांगलं घातलं तरी काहीच फायदा नसतो. आणि ही एक पॅन्ट घेतली, त्यानंतर घेतली ही एक पॅन्ट निऑन कलरमध्ये आहे, ही पण छान आहे. आणि ही एक ग्रीन कलरमध्ये, ह्या तिन्हींचा कपडा पण छान आहे, सेम असा. अशी ह्या तीन पॅन्ट. तर ह्या तिन्ही पॅन्ट आहेत फक्त एकशे तीसला, म्हणजे तीन मिळून नाही हा, एकशे तीसला एक, एकशे तीसला एक आणि एकशे तीसला एक, एकशे तीस तीस रुपयाला मिळाल्यात ह्या पॅन्ट.
अनबिलिव्हेबल, खरंच खूप छान आहे. आणि त्यानंतर आहेत हे डेली वेअरसाठी टी शर्ट्स, हे पण छान आहेत. हे कितीला याची प्राईस सांगतेच मी तुम्हाला, लास्टला सांगेल मी याची प्राईस तुम्हाला. हे पण मी तीन आणलेत डेली वेअरसाठी. हे झालं रिधानचं. आणि आता दाखवते तुम्हाला मी बेडशीट, कारण की आम्ही आता बेडवर झोपत नाही, बेडरूममध्ये कमीच असतो आमचा वापर, कारण की रिधान रात्री कुठे इकडे जाऊ की तिकडे जाऊ की पायाखाली डोक्याकडे कुठेही असतो, त्याच्यामुळे एक दोन वेळा आमच्यासोबत इन्सिडेंट झाले की तो बेडवरनं पडता पडता वाचला, त्यामुळे आम्ही डायरेक्ट झोपायचं सोडलं, कारण की तो तीन महिन्याचा झाला त्यानंतर आम्ही खाली झोपायला लागलो, हॉलमध्ये झोपत असतो. तुम्ही बघतच असता व्लॉगमध्ये आमचं बिछाना आता खालीच असतो. त्या गादीसाठी मी बेडशीट आणले, ही आहे, ही पण फ्लोरल प्रिंटमध्ये खूप छान वाटतात ते, असं घेताना कसं तरी वाटतं पण ते यूज करताना इतके कम्फर्टेबल आणि क्यूट वाटतात ना. तर ही आहे bedsheet, single bed bedsheet आहे ही. आता मी जास्त काय ओपन करून दाखवत नाही. याच्याबरोबर एक पिलो कवर पण आलेला आहे आणि ही आहे फक्त वन नाईन्टी नाईनला. कशी वाटली तुम्हाला ही बेडशीट नक्की सांगा. आणि त्यानंतर आणखीन एक बेडशीट आहे, ती तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये बघितलं असेल मी घेताना, ती ही आहे. ही पण छान आहे, त्याचा पण कपडा छान आहे. आणि ही तर आहे खूप कमी प्राईजमध्ये, खूपच जास्त कमी प्राईजमध्ये आहे ही. मला दाखवते, दिसणार नाही, तिथे खूप छोट्या अक्षरमध्ये लिहिलेले आहे. ही आहे वन सिक्स्टी नाईनला, म्हणजे एकशे एकोणसत्तरला अशी आहे. आणि याची तर सांगितलं मी तुम्हाला प्राईस, ही वन सिक्स्टी नाईनला आणि ही वन नाईन्टी नाईनला. हे कशा वाटल्या तुम्हाला नक्की सांगा. आणि तुम्हाला मी सांगणार होते ना ह्याची प्राईस लास्टला सांगते. ह्याची प्राईस कितीला, ह्याची प्राईस किती असेल वाटतं तुम्हाला? <laughs> सांगू <laughs> तुम्ही हसाल, पण काय हसण्यासारखं नाही त्याच्यात, छान आहे ते. एवढ्या चीप प्राईजमध्ये दाखवते बघा. हे टी शर्ट्स आहेत फक्त फोर्टी नाईनला. कोण देतं एवढ्या कमी प्राईजमध्ये? मेन म्हणजे मी कपडा त्याचा इतका छान होता ना, ते प्राईज नाही बघितली, मी उचलला आणि घेऊन आले. खरंच खूप छान आहे. आता तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये दिसेलच तो घातलेला असेल. ते थोडंसं मोठ्या साईजमध्ये, थोडंसं म्हणजे किंचितच, पण काही हरकत नाही, त्याला मोठेच कपडे लागतात, त्याची हाईट आहे म्हणून. सो अशी आहे माझी शॉपिंग. तर कसं वाटलं आणि तुम्हाला यातलं काय आवडलं ते नक्कीच कमेंट करून सांगा. आता मी रिदानच्या उठायची वाट बघते आणि उठल्यावर बोलू तुमच्याबरोबर. बाय. One two three. त्याला बसून खाऊ घालते तर खात नाही, उभं राहून खाऊ घालते तर आता खात नाही. मग आता आरशात दाखवते आणि खातोय तो. असे नखरे चालू याच्या आता. One two three. <laughs> काय काय करावं लागतं ते आई झाल्यानंतरच कळतं. बाबू देऊ? आ, आ, हा देते देते. हे घे, हे बघ. One two three. तो बाबू इतनी खुशी.
<laughs> इतनी खुशी.
आळशी आळशी पोरगा, आळशी पोरगा, हा आळशी पोरगा.
कोण आहे?
चालायला लावलं परत
हा काय देऊ बाबू, देऊ तुला? हा बाबू देऊ, बाबू देऊ.
ए, कपडे कुठे कपडे? गोल्डी
हा हसतोय त्याला बघून. <laughs> कुठे
टीव्ही लावायला
कशा करतो हा बाबू? टीव्हीतला बाबू कशा करतो?
हे खराब नाही कर बाबू.
स्वतःचे व्लॉग बघून खुश, स्वतःचे फोटो बघून खुश.
ए बुबू.
असंच खुश राहावं सर्वांनी. भ्या बाळ आहे बाळ. कोणाचं बाळ? मम्माचं? हा. कोण आहे? कुठे दिसतोय बाबू टीव्ही? दादा आहे तो तुझा? हा गोल्डी, याचं नाव गोल्डी ठेवलंय हा मी आता. ह्याला निक नेमच नाहीये. मग सगळे डुग्गू म्हणतात. डुग्गू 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 नाव कोणी ठेवलं बाबू तुझं? आईने, डुग्गूच्या नानीने ठेवलं डुग्गू नाव. बाबू ये क्या हो रहा है? काय आहे? हा असं कोण टीव्ही बघत? एवढा हुशार झाला तू. <laughs> Very good. इथे अंथरून ठेवलंय मी आणि तू झोपला कुठे? हा बाबू? नाईश नाईश, गुड बॉय माझ्या, गुड बॉय. ते कपडे पण घाण करायचे परत तुला? हा ते कपडे पण घाण करायचे? हा ये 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 पुढे ये बाबू, ये ये. चलो चलो चलो. One two one two one two. ये बाबडे ये. गुड बॉय ना तू? या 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 या. चला चला चला. हे घे हे घे, हे देते तुला मी. ये हे घे हे घे, हे बघ, हे हे देते. ये ये, चालत ये, पण खाली बसून नको. हा आळशी पोरगा, आळशी.
<laughs> उभं राहा. हम्म. हम्म. मम्मा कुठे गेली? मम्मा कुठे गेली? दिसली. आमच्या बाबू बाबू लय मस्ती करतो, लय मस्ती करतो. शक्तिमान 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 शक्ती शक्ती शक्तिमान. ते बघ तिकडे बघ, तो बघ Jethalal, Jethalal. Hello Jethalal, hello hello. बाबूचा मम्मम खाऊन झालं, कार्यक्रम झाला, मग आम्ही भिजलो, मग परत कपडे चेंज केले. यही है लाईफ के असली मजे. कुठे तो बघ, तो बघ, तो बघ, हा बघ, हा बघ. <laughs> मोबाईल हातात पाहिजे त्याला, मोबाईल हातात पाहिजे ना ना.
ड्युटीला चाललं गेलं होतं ना? हा बाबू उठून गेला तो.
उठला,
बापूची झोप झाली. बाप्पाला पण झोपायचं होतं, पण बाप्पा नाही झोपला अजून. बाबू पप्पाला पण पादे, पप्पाला पण पादे. मामा मामा.
उठ, उठा उठा. काय दिसतंय तुला खाली? अडकलं. तेव्हा सरकता येत नाही मागे. बघ बघ.
हॅलो, हो पण तो.
इकडे ये ना जरा, दोन मिनिटं बोलतोय ना तो बघ.
काय बोलला का तोंडाने तो?
दादा.
दादा दादा.
दादा.
हा.
दादा. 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 दादा.
घे रिदान इकडे.
दादा.
कुठे आहे श्री? कुठे आहे?